आज गणेश परिहार हे भोकरदनला आलेत आणि चिरो प्रॅक्टिस कशी असते त्याचं प्रात्यक्षिक मला त्यांनी आज मला करून दाखवलं. माणसाच्या शरीरामध्ये ज्या नसा असतात आणि त्या नसातून जे रक्तवाहिन्या असतात त्या रक्तवाहिन्या कशा मोकळ्या करता येतील अशा प्रकारचा प्रयोग त्यांनी माझ्या स्वतःवर या ठिकाणी करून दाखवला.
चमत्काराला नमस्कार. या या सर या. आपले हे मित्र आहेत ज्यांचं नाव
अण्णा निकाळजे.
अण्णा निकाळजे भाऊ आहेत, ज्यांच्यासुद्धा नसांमध्ये काही प्रॉब्लेम असल्या कारणानं आपण त्यांची ट्रीटमेंट केलेली आहे. पण तरी आपल्या पूर्ण मित्रवर्गांना हे नेमकं कसं असतं टेक्निकल व्यायाम, शारीरिक टेक्निकल व्यायाम, ज्याला कॅरोप्रॅक्टिससुद्धा म्हणल्या जातं इंग्रजीमध्ये. पण मित्र हो, मी महाराष्ट्रात राहतो, त्याच्यामुळं मराठीचा वापर जास्त करतो आणि मराठी भाषेत जितकं सांगता येईल तितकंच सांगतो. मग आपण साहेबांच्या काही व्हेन्स इथं ब्लॉकेज झालेले आहेत तर येणारं ब्लड इथं येणारच नाही आणि येणारं ब्लड जर इथं आलं नाही तर रक्तातले विटॅमिन्स, मिनरल्स घटक, जीवनसत्व जर या सांध्याला मिळाले नाहीत तर हा सांधा 100% कोरडा पडून हिच्यात गॅप निर्माण होण्याची शक्यता असते. मग मित्र हो, हिच्यात जर गॅप पडला तर तुम्ही किती गोळ्या घेतल्या, काही इंजेक्शनं घेतले तर हे ब्लड सर्क्युलेशन क्लिअर होणार नाही आहे. मग आपण त्यांना टेक्निकल व्यायाम देऊन बघू शकता तुम्ही की अशा पद्धतीत ट्रॅक सांधे करून त्यांचं ब्लड सर्क्युलेशन क्लिअर करण्याचा मतलब प्रयत्नशील आणि कारगर उपाय आपण याच्यावर काढलेला आहे. सर इकडला हात. अक्षरशः त्यांचे कानसुद्धा आपण मोडले आहेत आणि त्यांच्या नाकाचा शेंडासुद्धा मोडण्याचं काम आपण इथं केलेलं आहे. तर सर, तुम्हाला कसं वाटलं?
एकदम रिलॅक्स. आणि तुम्ही आता जेव्हा मला त्रास होत होता, मी आज गाडीवर दिवसभर फिरलो, मला जेव्हा त्रास होत होता तो मला आज एकदम
फ्रेश फ्रेश वाटलं. हो. तर मित्र, हा फक्त नमुना आहे, पिक्चर याच्यापेक्षाही मोठा आहे. तर तुम्ही खरोखर या शारीरिक टेक्निकल व्यायामचा कोर्सेस घेऊन तुमच्या पूर्ण शरीरातलं ब्लड सर्क्युलेशन क्लिअर करू शकता. आणि हो, ही जी परमेश्वरानं दिलेली आपल्याला शरीररूपी गाडी आहे, हिची सर्व्हिसिंगसुद्धा या ॲक्युप्रेशर टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून तुम्ही क्लिअर करू शकता. आणि हो, जशी मोटर्स आपण 50,000च्या मोटरसायकलची सर्व्हिसिंग करतो, पण या परमात्म्यानं दिलेल्या अनमोल शरीराची सर्व्हिसिंग आपण करत नाही आहे. तर मित्र हो, शरीराची काळजी घ्या. तुम्ही सलामत आहात तर जग सलामत आहे, कारण की प्रत्येक माणसापासूनच ही दुनिया बनलेली आहे. धन्यवाद. हो, आणि हो, तुम्ही कॉलही मला करू शकता, ज्यातमध्ये माझा नंबर आहे 9284642790, 9284642790, 9284642790.
आज गजानन परिहार,
गणेश,
आज गणेश परिहार हे भोकरदनला आलेत आणि चिरो प्रॅक्टिस कशी असते त्याचं प्रात्यक्षिक मला त्यांनी आज मला करून दाखवलं. माणसाच्या शरीरामध्ये ज्या नसा असतात आणि त्या नसातून जे रक्तवाहिन्या असतात त्या रक्तवाहिन्या कशा मोकळ्या करता येतील अशा प्रकारचा प्रयोग त्यांनी माझ्या स्वतःवर या ठिकाणी करून दाखवला. खरंच एक अत्यंत चांगला प्रयोग मला स्वतःला वाटला. यातून शरीरही मोकळं होतं आणि भविष्यात होणारे जे काही आजार असतील त्यालाही पाबंद घातला जातो असं मला स्वतःला वाटलं. आणि म्हणून मी त्यांच्याशी बराच वेळ या विषयावर चर्चा केल्याच्या नंतर त्यांनी मला सांगितलं की मी हिमालयामध्ये हरिद्वारला गेलो, त्याच्यानंतर मी तिथून चंदीगडला गेलो, अन्य ठिकाणी गेलो. ते असं म्हणतात मी भारतभर फिरतो, अनेक लोक हे माझे पेशंट आहेत आणि मला त्यांनी बरं झाल्याबद्दलचे सुद्धा अनेक स्मरणपत्रसुद्धा पाठवले आहेत. मी सुद्धा आज त्यांच्याकडून चिरो प्रॅक्टिस करून घेतली आणि मला स्वतःला आनंद वाटला.
आणि लाईव्ह येण्याचे मोठे कारण असे की आज आमचे गुरुबंधू आणि गुरुवर्य श्रीमान अशोक सिंहजी सुरडकर साहेब राजपूत समाजाची ज्वलन
राजपूत, डॉक्टर गणेश राजपूत साहेब माझ्या ऑफिसमध्ये आलेले आहेत आणि त्यांनी जो कोर्स केलेला आहे हरिद्वार आणि ऋषिकेश या ठिकाणी जाऊन आणि त्या पद्धतीनं त्यांनी नसाच्या प्रत्येक हाडाच्या पॉईंटला दाबून ज्या पद्धतीनं शरीराला पूर्णपणे ते मोकळं करतात.
सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे मित्र हो, तुम्हाला सांगायचा विषय असा की या पळापळीच्या जीवनामध्ये जो प्रत्येक माणसाकडं टाईम उरलेला नाही आणि स्वतःच्या तब्येतीची काळजी घेणं हे आव्हानास्पद बनलेलं आहे. तर यातमध्ये सांगायची मोठी बाब अशी की आपल्या भारतामध्ये, आपल्या भारत देशामध्ये आज म्हणजे कितीतरी जे माणसं आहेत ते मोटरसायकल किंवा विविध प्रकारच्या वाहनांनी प्रवास करत असतात आणि सतत आपल्या जीवनाच्या संघर्षमय वातावरणामध्ये सतत तिकडे तिकडे भटकत असतात, पळत असतात, आपलं ध्येय गाठत असतात. या कार्यक्रमामध्ये आपल्याला जो शरीराला होणारा त्रास आहे, सांधेवात, कंपवात, पॅरालिसिसनं झटका येणे, हातापायात मुंग्या, लचक, सायटी आर्थरायटिस, मायग्रेन, सोरायसिस किंवा विविध प्रकारच्या नसांचे जे आजार आहेत ते आजार होऊन आज कितीतरी देवमाणसं ग्रासित झालेले आहेत आणि त्यांनी कितीतरी औषधी, गोळ्या, इंजेक्शन, सलाईन काय जे करायचं ते करून बघितलेलं आहे. आणि सांगायची मोठी बाब म्हणजे अशी की शुद्ध मराठीत सांगण्याचा प्रयत्न मी मित्र तुम्हाला करत आहे. कोणत्याही प्रकारची इंग्रजी बोलून कन्फ्यूज न करता तुमच्या शरीरामध्ये जो होणारा ब्लड सर्क्युलेशन नावाची प्रक्रिया आहे तीच जर क्लिअर नसली तर मी सांगतो की तुमचं शरीर हे रोगांनी ग्रासल्याशिवाय राहणार नाही. किंवा उदाहरणार्थ कोणाच्याही मणक्यामध्ये काही नसा ब्लॉक झालेल्या आहेत तर तुम्ही कोणत्याही प्रकारची गोळी औषधी घेतली तर त्या व्हेन्स किंवा नसा ऑटोमॅटिक रिलॅक्स होणार नाही आहेत. त्याच्यासाठी विशिष्ट प्रकारचे कोर्स आणि विशिष्ट प्रकारच्या ज्या थेरपी आहेत ज्या आम्ही उपलब्ध केलेल्या आहेत. आपल्या भारत देशाची जी वैदिक आणि ऐतिहासिक जी संरचना राहिलेली आहे ती मी शब्दात मित्र तुम्हाला सांगू शकत नाही. 500 वर्षापूर्वी आपल्या देशामध्ये एक टेक्निकल मसाज आणि शारीरिक टेक्निकल व्यायाम नावाची थेरपी होती, जी बोधिधर्मन नावाच्या व्यक्तीने चीन आणि इतरत्र देशापर्यंत घेऊन गेले आणि तिकडंच तिचा प्रचार प्रसार झाला आणि आपल्या भारतातले जे इसम आहेत, माणसं आहेत ते त्या गोष्टीपासून वंचित राहिले. आज आपण स्वतः पट्टे लावतो किंवा कुठल्याही प्रकारचे ऑइलमेंट शरीरावर लावून प्रोडक्ट यूज करून हालाकी त्यांनी बरं वाटत असेल पण तुमचा कायमचा त्याने दुःख किंवा कोणताही त्रास दूर होणार नाही अशी शाश्वती तरी मला वाटते मित्र हो. म्हणून मी आपल्यासाठी योग प्रशिक्षक गणेश परिहार मी तुमच्यासाठी टेक्निकल मसाज आणि शारीरिक टेक्निकल व्यायाम वेन सेटलमेंट नावाचे कोर्सेस घेऊन आलेलो आहे मित्र हो. यासाठी मी उत्तराखंड राज्यामधील असलेले केदारनाथ या ठिकाणी 3 वर्ष आयुर्वेदिक रिसर्च सेंटर केली आणि योग प्रशिक्षणाचा अभ्यास केला आणि या आधारावर या गोष्टी तिथं साध्य केल्या ज्या मी तुम्हाला दाखवत आहे. आणि हे बघा, शब्दातून तर सांगून काही फायद्याची गोष्ट नसती, तर मी तुम्हाला एक आपलं प्रॅक्टिकल म्हणून आपले जे मित्र आहेत, बंधू आहेत यांच्यावर हे करून दाखवणार आहे, ज्याला म्हणतात शारीरिक टेक्निकल व्यायाम, की तुमच्या शरीरातल्या कुठल्याही प्रकारचे ब्लॉकेज आणि एक जे व्हेन सेटलमेंट म्हणजे इम्बॅलन्स झालेल्या नसा आहेत त्या नसा कशा रिलॅक्स करायच्या आणि तुमच्या पूर्ण बॉडीमध्ये जे ब्लड सर्क्युलेशन नावाची क्रिया आहे, ज्याला आपण मराठीत रक्तभिसरण शक्ती म्हणतो, ती क्लिअर झाली पाहिजे. जर तुमच्या मेंदूपर्यंत ब्लडच नाही गेलं देवा तर तुमचा मेंदू कामसुद्धा करू शकणार नाही. हायपर टेन्शन येऊन माणूस एकदम त्रासदायी होऊन जाईल. यासाठी आपण ही जी थेरपी आहे, जे कार्यशाळा आहे योग प्रशिक्षणाची, जे आपल्याला रामदेव बाबा नियमित सांगत असतात, विविध प्रकारचे राजकारणी किंवा विविध प्रकारचे प्रोफेशनल जॉब करणारे मोठमोठे व्यक्ती आहेत ज्यांना when settlement किंवा नसांची फार मोठी प्रॉब्लेम आहे, ज्यांच्याकडं व्यायाम करण्यासाठी, मेडिटेशन करण्यासाठी किंवा कोणत्याही प्रकारची योगा करण्यासाठी टाईम उरलेला नाही आहे. या धावपळीच्या युगामध्ये तुम्ही जर या टेक्निकल मसाजचा आणि टेक्निकल व्यायामचा जर आधार घेतला तर मला तरी वाटतं की तुमचं शरीर हे निरोगी आणि सर्व सर्व उत्कृष्ट आणि एक दीर्घ आयुष्य जगण्याची ताकद तुम्हाला प्रदान करू शकतं. हा माझा स्वतःचा दावा आहे मित्र हो. म्हणून तुमच्यासाठी मी ही जी कला आहे ती आत्मसात करून आपल्या पूर्ण जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र, चिखली, बुलढाणा, अमरावती, मुंबई, दिल्ली, विविध प्रकारचे राजस्थान, जोधपूर, मध्य प्रदेश कितीतरी ठिकाणी मी जात असतो. माझे दिवस ते बांधलेले आहेत. आणि तुम्ही मलाही फोन करून ही थेरपी तुम्ही स्वतः व्हिजिट सेवा तुमच्या घरपोच येऊन घेऊ शकता. त्याची विशिष्ट प्रकारची जी असेल प्रोसेस ती मी तुम्हाला कळवीन. त्यासाठी मी तुम्हाला एक आमचे जे महात्मा आहेत त्यांच्यावर एक प्रॅक्टिकल करून दाखवतो, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये एक रूल्स आहेत, चमत्काराला नमस्कार. या या सर या. आपले हे मित्र आहेत ज्यांचं नाव
अण्णा निकाळजे.
अण्णा निकाळजे भाऊ आहेत, ज्यांच्यासुद्धा नसांमध्ये काही प्रॉब्लेम असल्या कारणानं आपण त्यांची ट्रीटमेंट केलेली आहे. पण तरी आपल्या पूर्ण मित्रवर्गांना हे नेमकं कसं असतं टेक्निकल व्यायाम, शारीरिक टेक्निकल व्यायाम, ज्याला कॅरोप्रॅक्टिससुद्धा म्हणल्या जातं इंग्रजीमध्ये. पण मित्र हो, मी महाराष्ट्रात राहतो, त्याच्यामुळं मराठीचा वापर जास्त करतो आणि मराठी भाषेत जितकं सांगता येईल तितकंच सांगतो. मग आपण साहेबांच्या काही व्हेन्स इथं ब्लॉकेज झालेले आहेत तर येणारं ब्लड इथं येणारच नाही, आणि येणारं ब्लड जर इथं आलं नाही तर रक्तातले विटॅमिन्स, मिनरल्स घटक, जीवनसत्व जर या सांध्याला मिळाले नाहीत तर हा सांधा 100% कोरडा पडून हिच्यात गॅप निर्माण होण्याची शक्यता असते. मग मित्र हो, हिच्यात जर गॅप पडला तर तुम्ही किती गोळ्या घेतल्या, काही इंजेक्शनं घेतले तर हे ब्लड सर्क्युलेशन क्लिअर होणार नाही आहे. मग आपण त्यांना टेक्निकल व्यायाम देऊन बघू शकता तुम्ही की अशा पद्धतीत ट्रॅक सांधे करून त्यांचं ब्लड सर्क्युलेशन क्लिअर करण्याचा मतलब प्रयत्नशील आणि कारगर उपाय आपण याच्यावर काढलेला आहे. सर इकडला हात. अक्षरशः त्यांचे कानसुद्धा आपण मोडले आहेत आणि त्यांच्या नाकाचा शेंडासुद्धा मोडण्याचं काम आपण इथं केलेलं आहे. तर सर तुम्हाला कसं वाटलं?
एकदम रिलॅक्स. आणि जर तुम्ही आता जेव्हा मला त्रास होत होता, मी आज गाडीवर दिवसभर फिरलो, मला जेव्हा त्रास होत होता, आज तो मला आज एकदम फ्रेश वाटतंय.
हो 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 फ्रेश फ्रेश वाटलं. हो. तर मित्र, हा फक्त नमुना आहे, पिक्चर याच्यापेक्षाही मोठा आहे. तर तुम्ही खरोखर या शारीरिक टेक्निकल व्यायामचा कोर्सेस घेऊन तुमच्या पूर्ण शरीरातलं ब्लड सर्क्युलेशन क्लिअर करू शकता. आणि हो, ही जी परमेश्वरानं दिलेली आपल्याला शरीररूपी गाडी आहे, हिची सर्व्हिसिंगसुद्धा या ॲक्युप्रेशर टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून तुम्ही क्लिअर करू शकता. आणि हो, जसे मोटर्स आपण 50,000च्या मोटरसायकलची सर्व्हिसिंग करतो, पण या परमात्म्यानं दिलेल्या अनमोल शरीराची सर्व्हिसिंग आपण करत नाही आहे. तर मित्र हो, शरीराची काळजी घ्या. तुम्ही सलामत आहात तर जग सलामत आहे, कारण की प्रत्येक माणसापासूनच ही दुनिया बनलेली आहे. धन्यवाद.
मोबाईल.
हो, आणि हो, तुम्ही कॉलही मला करू शकता, ज्यातमध्ये माझा नंबर आहे 9284642790, 9284642790, 9284642790.